मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या भित्तीफलकाचे अनावरण. महाराष्ट्र शासन पुरस्कृत जिल्हा परिषद कोल्हापूर व पंचायत समिती शिरोळच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळाकरिता शिक्षक, पालक, विद्यार्थी व माजी विद्यार्थी यांच्यात शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी, त्यायोगे स्पर्धात्मक वातावरणातून विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आनंददायी व प्रेरणादायी वातावरण मिळावे यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा अंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान दिनांक अकरा जानेवारी फेब्रुवारी अखेर पंचेचाळीस दिवस राबवण्यात येणार आहे. विद्यार्थी केंद्रित उपक्रम व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग यासाठी साठ गुण, तर शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा सहभाग यासाठी चाळीस गुण या पद्धतीने शाळांचे गुणांकन होणार आहे. यासाठी तालुका, जिल्हा, विभाग व राज्यस्तरावर अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकांना बक्षिसे देण्यात येणार आहेत. या अभियानाअंतर्गत उपक्रमाचे फोटो व त्यासंबंधीचे वर्णन शाळांनी पोर्टल लॉग इन करून पोर्टलवर सबमिट करण्या करावयाचे आहेत. या अभियानाची सुरुवात म्हणून आज पंचायत समिती शिरोळ येथील कक्षाचे व भित्तीफलकाचे अनावरण गटशिक्षण अधिकारी भारती कोळी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. याप्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, अनिल ओमासे, नारायण पाटील, केंद्रीय प्रमुख दत्तात्रय जाधवर, अण्णा मुंडे, रियाज अहमद चौगले, सलीम अत्तार, मेघन देसाई, यशवंत पेठे, संदीप कांबळे, सुरेश कोळी, प्रकाश खोत, शरद सुतार, एन जे पाटील, साबीर पटेल उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी शिरोळ प्रतिनिधी.